तक्रारदारांना फसवणुकीसंदर्भात पोलीस उपविभागीय कार्यालयात तक्रार दिली होती. त्याच्या चौकशीवेळी या कार्यालयातील पोलीस कर्मचारी अल्ताफ सय्यद यानं तक्रारदार आणि गैरअर्जदार यांच्यात मध्यस्थी केली. यावेळी सय्यद आणि तक्रारदारांच्या ओळखीचे वकील पवन उपाध्ये यांनी या कामासाठी चाळीस हजार रुपये द्यावे लागतील असं सांगितलं. तक्रारदारानं वकील उपाध्ये यांना खात्यावर ऑनलाईन पैसेही पाठवले. त्यानंतर तक्रारदारानं सय्यद याच्याकडं गैरअर्जदाराकडून मिळणारा धनादेश परत मागितला असता सय्यद यानं लाच मागत उपाध्ये यांच्याशी बोलण्यास सांगितलं. त्यामुळे तक्रारदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे धाव घेतली होती. या प्रकरणाची शहानिशा केली असता उपाध्य वकिलांनी सय्यद याच्याकडून धनादेश घेऊन देण्यासाठी तीन लाख रुपये द्यावे लागतील असं सांगितलं, तर त्याला पोलीस सय्यद यानं प्रोत्साहन दिल्याचं निष्पन्न झालंय. त्यामुळं उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या फिर्यादीनुसार गावभाग पोलीस ठाण्यात पोलीस अल्ताफ सय्यद आणि वकील पवनकुमार उपाध्ये या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश भंडारे, विकास माने, संदीप काशीद, सचिन पाटील, उदय पाटील, प्रशांत दावणे सहभागी झाले होते.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.